अहमदनगर येथे भाजप आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाविरोधात प्रक्षोभक भाषण केल्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. या निषेधानंतर लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मुस्लिम समाजाकडून तहसीलदारांना निवेदन देऊन नितेश राणे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी माजी सरपंच अब्दुल अझीज मुल्ला, शेख मेहताब आणि मुस्लिम समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी मागच्या काही दिवसापूर्वी ठेंगू नितेश राणे यांनी अल्पसंख्याक समाजाला मस्जिदमध्ये घुसून चुन चुन के मारेंगे अशा शब्द वापरल्याबद्दल मराठी माणसं, शाहू फुले आंबेडकरांचा MAHARASHTRA आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा MAHARASHTRA आहे, पुरोगामी लोकशाहीचा MAHARASHTRA आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात चालणारा MAHARASHTRA आहे. या MAHARASHTRA मध्ये हिंदू मुस्लिम सर्व एकोपन राहत असताना असे विध्वंस वायचाळ राणे यांनी काही दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न यांनी जे केलेला आहे यापुढे करू नये आणि शासनानं तात्काळ यांच्यावर पायबंद घालावे आणि याच्यापुढं कुणीही असं समाजावर एकूण एकाच्या समाजावर वाईट भूमिका ठेवू नये, हीच आमच्या शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मुस्लिम समाजाची मागणी आहे. ते निवेदन आहे आम्ही आज माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही आज दिलेलं आहे. एवढं बोलून आम्ही दोन शब्द आम्ही संपवितो आणि या गोष्टीचा आम्ही तालुक्याच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो.